जागे तेरे गुरु गोविंद की डोक्यावर लगेल टोपी येते आणि जिहादी संस्कार दिला जातो आणि त्यामुळे हा अभि शिवाजी जागे थे सब शेर शिवाजी, शिवाजी। भगादीये सब मुल्ला काजी सांगतोय माझ्यानंतर सर्वांनी ते गीत म्हणायचं आणि आपण आपल्या कार्यक्रमाच्या जाऊ रे पोलिस हद्दीमध्ये लवजी ह्याचं प्रकरण झालं होतं त्याबाबत आज पाचोळा शहरामध्ये सगळं हिंदू समाज मुखमो निघल होता त्यासाठी आपण आला आपण काय महाराज म्हणून आपण समाजाला काय समजू आज परतमदा पिंपळगाव हारेश्वरच्या ज्या भगिनीवर एक्केचाळीस वर्ष या मुसलमान माणसाने जो बलात्कार केला त्या घटनेचा मी निषेध करतो आणि या मीडियाच्या माध्यमातून मी गृहमंत्र्यांना आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की हा खटला फास्टॅग कोर्टात चालला पाहिजे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याची प्रॉपर्टी सील करून तो ज्या घरात राहतो ते घर जमीनदोस्त केलं पाहिजे आणि या घटनेत जे सहा आरोपी आहेत त्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे आणि या मोर्चामध्ये आज हजारोच्या आज संख्येने हिंदू भगिनी हिंदू बांधव एकत्रित झाले होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या मोर्चामध्ये असं ठरलंय की येथून पुढे हिंदू समाज आणि हिंदू भगिनी आता अत्याचार सहन करणार नाही या देशामध्ये जर लोज फोबावत असेल ते ओ, तर त्या लवजिहाद करणाऱ्या आरामखोरा नराधारांना आता रस्त्यावर धरून मारलं जाईल हो काय म्हणजे आम्ही नुसते बलात्कार सहन राहिले आमच्या मुलींवर बलात्कार होतात आणि आम्ही कॅन्डल मार्च शांततेचे मोर्चे काढतो म्हणून आता आमच्यासारख्या लोकांनी कायदा हातात घेऊ नये असं जर प्रशासनाला वाटत असेल तर लवजियादच्या घटनांवर बंदी घालण्यासाठी लवजिहादवर कायदा आणला पाहिजे आणि अशा नराधमांना कठोर शिक्षा दिली पाहिजे अन्यथा हिंदू समाज आ, आता शांततेने मोर्चे करतोय भविष्यामध्ये हातामध्ये लाठ्या काठ्या घेऊन रस्त्यावर उतरेल तो काळ भयानक असेल म्हणून ती परिस्थिती येऊ नये असं जर प्रशासनाला वाटत असेल तर आपण अशा नराजमानावर कठोर कारवाई के केली पाहिजे ज्या मुली आणि महिला या लवजीयाच्या प्रकरणाला बळी पडतात त्या मुली आणि महिलांना आपण काय माझं हिंदू समाजातील सर्व मुली आणि भगिनींना आहे दोन दोन नेत्यांच्या आया सुद्धा लवजीयातला बळी पडतात आपला धर्म सर्व श्रेष्ठ आहे आपल्या धर्मासारखा पवित्र धर्म नाही आपल्या धर्मामध्ये स्त्रीला सन्मानाने वागवलं जातं आणि विधर्मींना सुद्धा सांगतोय या देशामध्ये अब्दुल कलाम म्हणून या देशावर प्रेम कराल आमच्या आया बहिणींवर सन्मानाने वागाल तर तुम्हाला आम्ही शांततेने देऊ पण जर या देशात राहून आमच्या आया बहिणींची आबरू लुटण्याचा प्रयत्न कराल तर तुमची गय केली जाणार नाही मी सगळ्या आया बहिणींना सुद्धा सांगतो आपण स्वसंरक्षणाचे धडे गिरवले पाहिजे लाठी प्रशिक्षण घेतलं ला पाहिजे जो कोणी तुमच्यावर अन्याय करेल त्याचा तुम्ही करावा शिरेच्छेदर साठी केलेली हिंसा ही हिंसा नसते असं श्रीमद भगवत गीतेमध्ये सांगितलंय म्हणून धर्माचं रक्षण आपण केलं पाहिजे धर्माचा स्वाभिमान बाळवलं पाहिजे मी आज या मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो पोलीस हद्दीमध्ये लवजी यांचं प्रकरण झालं होतं त्याबाबत आजोबा शहरामध्ये सगळं हिंदू समाजाला आज प्रथमदा पिंपळगाव हरेश्वरच्या ज्या भगिनीवर एक्केचाळीस वर्ष या मुसलमान माणसाने जो बलात्कार केला त्या घटनेचा मी निषेध करतो आणि या मीडियाच्या माध्यमातून मी गृहमंत्र्यांना आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की हा खटला फास्टॅग कोर्टात चालला पाहिजे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याची प्रॉपर्टी सील करून तो ज्या घरात राहतो ते घर जमीनदोस्त केलं पाहिजे आणि या घटनेत जे सहा आरोपी आहेत त्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे आणि या मोर्चामध्ये आज हजारोच्या संख्येने हिंदू भगिनी हिंदू बांधव एकत्रित झाले होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या मोर्चामध्ये असं ठरलंय की येथून पुढे हिंदू समाज आणि हिंदू भगिनी आता अत्याचार कर सहन करणार नाही या देशामध्ये जर लवजात फोबावत असेल तर त्या लवजात करणाऱ्या आराम खोळा नराधारांना आता रस्त्यावर धरून मारलं जाईल हो काय म्हणजे आम्ही नुसते बलात्कार सहन करायचे आमच्या मुलींवर बलात्कार होतात आणि आम्ही कॅन्डल मार्च शांततेचे मोर्चे काढतो म्हणून आता आमच्यासारख्या लोकांनी कायदा हातात घेऊ नये असं जर प्रशासनाला वाटत असेल तर लवजियाच्या घटनांवर बंदी घालण्यासाठी जर कायदा आणला पाहिजे आणि अशा नराधमांना कठोर शिक्षा दिली पाहिजे अन्यथा हिंदू समाज आता शांततेने मोर्चे करतोय भविष्यामध्ये हातामध्ये लाठ्या काठ्या घेऊन रस्त्यावर उतरेल तो काळ भयानक का असेल म्हणून ती परिस्थिती येऊ नये असं जर प्रशासनाला वाटत असेल तर आपण अशा नराधमांवर कठोर कारवाई केली पाहिजे ज्या मुली आणि महिला या लवजीयाच्या प्रकरणाला बळी पडतात त्या मुली आणि महिलांना आपण काय माझ हिंदू समाजातील सर्व मुली आणि भगिनींना सांगणंय दोन दोन लेकरांच्या आया सुद्धा लवजीयातला बळी पडतात आपला धर्म सर्व श्रेष्ठ आहे आपल्या धर्मासारखा पवित्र धर्म नाही आपल्या धर्मामध्ये स्त्रीला सन्मानाने वागवलं जातं आणि विदर्भींना सुद्धा सांगतोय या देशामध्ये अब्दुल कलाम म्हणून या देशावर प्रेम कराल आमच्या आया बहिणींवर सन्मानाने वागाल तर तुम्हाला आम्ही शांततेने राहू देऊ पण जर या देशात राहून आमच्या आया बहिणींची आब्र लुटण्याचा प्रयत्न कराल तर तुमची गय केली जाणार नाही मी सगळ्या आया बहिणींना सुद्धा सांगतो आपण स्वसंरक्षणाचे सा धडे गिरवले पाहिजे लाठी काठी कराट्याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि जो कोणी तुमच्यावर अन्याय करेल त्याचा शिरच्छेद तुम्ही करावा कारण की स्वतःच्या संरक्षणासाठी केलेली हिंसा ही हिंसा नसते असं श्रीमद गीतेमध्ये सांगितलं म्हणून धर्माचं रक्षण आपण केलं पाहिजे धर्माचा स्वाभिमान बाळवलं पाहिजे मी आज या मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो